meghapranjit_art या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहणार आहोत की फलक लेखन करत असताना अक्षरांचं लेखन कसं करावं. आता या ठिकाणी 45 अंशाचा कोन घेतला आणि दोन अक्षरांबद्दल आपण बोलणार आहोत, म आणि न अक्षरांचं लेखन कसं करावं आणि त्यातले काही ड्रॉबॅक्स मी इथे लिहिलेले आहेत. म काढत असताना इथे आपण पाहतोय की हा स्ट्रोक आहे तो भरीव झालेला आहे किंवा पेन किंवा तुमचा खडू हा सलग उचलला गेला नाही, एका स्ट्रोकमध्ये लिखाण झालं आणि हा अननेसेसरी स्ट्रोक पार्ट त्यात जोडला गेला. दुसऱ्या आकारामध्ये हे दिसून येत आहे की मची रेष जी आहे ती कोन नाही, इथे कोन दिसत नाही आणि मचा जो आकार आहे तो खाली स्पर्श होतोय, म्हणजे आपण जे नियमांमध्ये जाणार आहोत. आणि हा स्ट्रोक आहे तो समांतर हवा होता, ज्या दोन रेषा आहेत समांतर हव्यात त्या इथे दिसत नाही, हा स्ट्रोक वर गेलेला. काळजीने आपण काम केलं पाहिजे हे प्रत्यक्ष पाहूया. इथे आपण अक्षरांचं लिखाण करताना एक महत्त्वाचा पार्ट बघूयात की या म या लिखाणामध्ये दोन रेषा आहेत की त्या एकमेकांना समांतर आहेत. ओके, बऱ्याचदा ह्या रेषांचा बॅलन्स मिस होतो आणि त्या अडचणी येतात. लिखाण करताना तुमच्या रेषा आणि त्यानंतर जो आकार वळणार आहे, म्हणजे यात दोन रेषांचा समावेश आहे, उभ्या दोन आणि आडव्या दोन, तर उभी रेष आणि आडवी रेष या कोनात्मकरित्या स्टार्ट होतील आणि त्याचा शेवट होणार आहे. या पद्धतीने आपण त्याचा शेवट करायचा. दोघंही रेषा म्हणजे आता ह्या दोन रेषा समांतर दिसत आहेत आणि तशाच तुमच्या आडवी रेष सुद्धा इथे समांतर कोनाने सुरू होईल आणि कोनाने शेवट होईल. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की दोन रेषांचा बॅलन्स आहे आणि इथे सुद्धा मचा नियम असा आहे की मची गाठ आणि मचं लिखाण करत असताना हा गाठीचा स्पर्श खाली जो बेस लाईन आहे त्या ठिकाणी होत नाही. आता याच पद्धतीने बऱ्याचदा नचं लिखाण काही जण असं करतात, म्हणजे हा पार्ट असा ओढतात, म्हणजे नचा स्ट्रोक कसा आहे तर न लिहिताना तो हेअरलाईनने स्टार्ट होतो, हेअरलाईन म्हणजे इकडून असा वळणारा आकार आणि जो की खाली स्पर्श करत नाही, म आणि नचा पार्ट. इथून याला कंटिन्यू करूयात, वरच्या रेषेला समांतर, इथे आपली उभी रेष ही सुद्धा समांतर अँगलने आणि हा जो कोन आहे तो शेवट होताना पूर्ण अक्षराला कव्हर करेल या पद्धतीने आपल्याला लिखाण करायचं आहे नचं. बऱ्याचदा इथे अडचणी येतात लिहिताना या न अक्षरामध्ये, एकतर न हा काही जण खाली स्पर्श करतात, दुसरी गोष्ट हा बॅलन्स असा वर जातो किंवा काढलाच न व्यवस्थित तर कधी कधी आपली रेष ही पूर्ण शिरोरेषेला स्पर्श किंवा शिरोरेषा पूर्ण कव्हर करत नाही, अक्षराला झाकेल अशा पद्धतीनेच लिखाण राहील, अक्षराला पूर्ण कव्हर करेल अशी शिरोरेषा असली पाहिजे. दोघंही रेषांचा बॅलन्स हा जो कोन आहे 45 अंशाचा कोन तो आपल्याला या ठिकाणी मिळतो आणि अशाच पद्धतीने आपण बारकाईने या अक्षर गटाकडे काम आपल्याला करायचं आहे, याच पद्धतीने आपल्याला लिखाण करायचं. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्कीच इतरांपर्यंत, आपल्या मित्रांना ज्यांना फलक लिखाणात अडचणी येतात अशांपर्यंत नक्की शेअर करा आणि कुठलीही शंका असेल फलक लिखाणाशी निगडीत तर कमेंटमध्ये विचारा, पुढचा व्हिडिओ आपल्यासाठी राहील.